नमस्कार, माझं नाव आप्पासाहेब लोहमोरे, राहणार कडेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. धरती या कंपनीचं हे जियान हे वाण मी दोन पॅकेट लावले. तर याची तुम्ही बोंडाची साईज व सगळं तुम्ही बघू शकता. पाऊस नसल्यामुळे सुद्धा बोंड आणि बोंडाची लागण्याची जी संख्या आहे ती खूप जास्त आहे. आणि इतर वाणापेक्षा आतापर्यंत मी एवढ्या टपोऱ्या बोंड बघितलेले नाही. माझ्याकडे बरेच वाण आहे, पण सगळ्यात टपोरं बोंड हे जियानचंच आहे. त्याच्यामुळं नंबर एक वाण आहे.
कोणत्या कंपनीचं?
धरती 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 या कंपनीचं वाण आहे जियान म्हणून, हे नंबर एक वाण आहे. तुम्ही बघू शकताय कैऱ्याची पाऊस नसल्यामुळे सुद्धा बागायती आहे, पण आपण कोरडवाहूमध्ये लावलेले आहे त्याच्यामुळं.
पावसाच्या बागायती आहे.
आणि औंधा पाऊस नाही, क खूप कमी पाऊस आहे, तरी सुद्धा नंबर एकमध्ये आहे हे वाण. तुम्ही बघू शकताय झाडाची क्वालिटी ते मस्त आहे एकदम.
असं का?
कैऱ्या ते खूप बोंड खूप टपूर आहे त्याला आणि रोग खूप कमी आहे. इतर वाणापेक्षा एक एकदम कमी रोग आहे त्याच्यावर, अटॅक खूप कमी.
पान. लव.
लव त्याच्या पानाला खूप लव असल्यामुळं अटॅक लगेच नाही देत, झिरो आहे.
जस
आणि जाड बी पानाचे तुम्ही बघू शकता, जाड आणि रुंद पान आहे, मोठाले पानाचं वाण आहे, चांगलं वाण आहे. आता हे पाऊस नसल्यामुळं थोडं हे झालं त्याला, पण आता नाही इलाज आहे त्याला, काहीच नाही करू शकत आपण.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी आपल्याला हेच चार पाकिट लावायचे याचे झियानचे, खूप नंबर एक आहे. आणि बागायतीमध्ये तर खूप चालतं. आता आपलं बागायती नसल्यामुळं सुद्धा पाहू शकता तुम्ही कसे पाऊस नाही तरी त्याला.
धन्यवाद.